लोकशाहीचा सण हा आला, वाढवू देशाची हो शान. संघीय संविधान, सारे करा मतदान.
नमस्कार, मी जी श्रीकांत, आयुक्त तथा प्रशासक, Chhatrapati Sambhajinagar Mahapalika. 2026 15 जानेवारी म्हणजे शहराच्या लोकशाहीसाठी सर्वात मोठा उत्सव. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी या 15 जानेवारीला सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. तरी आपण सर्वांनी आपल्या मतदानाचा अधिकार पूर्ण करायचाच. आपल्या शहरामध्ये पहिल्यांदाच प्रभाग पद्धतीमुळे यंदा एक मतदाराला चार उमेदवार निवडण्याची संधी मिळते. पुन्हा लक्षात ठेवा, एक मतदार आणि चार उमेदवार. मतदान केंद्रात जाताना मोबाईल सोबत ठेवता येणार नाही, म्हणून निवडणूक आयोगाने मान्यता दिलेलं ओरिजिनल ओळखपत्र सोबत असणे आवश्यक आहे. मतदान केंद्रात गेल्यावर पूर्व प्रक्रिया पार पाडून EVM मशीनवर तुम्हाला चार वेगळ्या वेगळ्या रंगात प्रभागातील अ, ब, क आणि ड असे चार भाग दिसतील. आपल्या प्रभागातील अ, ब, क आणि ड असे चार उमेदवारांना मतदान केल्यानंतरच असे आवाज येईल आणि आपल्या मतदान पूर्ण होईल. लक्षात ठेवा, मतदान आपल्या बहुमूल्य अधिकार आहे आणि येत्या 15 तारखेला आपण आपल्या मतदानाचा हक्क वापरावा आणि मतदान नक्की पार पाडावा. वोट कर छत्रपती संभाजीनगर.
वोट कर, वोट कर, वोट कर छत्रपती संभाजीनगर.